Audio Jungle. Audio Jungle.
सर्वांनी या संदर्भामध्ये गांभीर्यानं मी काही मुद्दे उपस्थित करतो, ज्या संदर्भामध्ये पुरावे आहेत असे मुद्दे उपस्थित करतो. त्यांनी सुरुवातीला म्हणलं होतं की ही जमीन ही जंगम स्वामी यांच्या मालकी आणि जंगम स्वामी यांच्या मालकीची जमीन आहे म्हटल्यानंतर त्या जमिनीच्या संदर्भामध्ये त्यांनी स्पष्टीकरण मागलं. पण मला एक गोष्ट त्याचं काय अजूनही उत्तर मिळालं नाही किंवा समजलं नाही की नगरपंचायतीवर ज्यावेळेस आम्ही आरोप करतो त्यावेळेस जंगम स्वामीला तिथं पुढे घेऊन येण्याची आवश्यकता काय होती? जंगम स्वामीचा नगरपंचायतीचा वाद असेल तर त्या संदर्भामध्ये आम्हाला प्रत्युत्तर कशासाठी दिलं? काय अधिकाराने त्यांनी त्या जंगम स्वामीला आणलं तिथं? म्हणजे त्यातून एक गोष्ट मात्र स्पष्ट झाली की यांनी सगळ्यांनी संगनमताने मिळून ही खानापूरची जमीन लाटायचा प्रयत्न केला आहे. त्यामध्ये नगराध्यक्ष आहेत, शिव आहेत, नगरपंचायतीचे आपली सत्तारूढ आघाडीचे नेते आहेत आणि जंगम स्वामी सुद्धा आहेत, असा मी जाहीर आरोप करतो. कारण स्वामीच्या मालकीची जमीन, मला एक सांगा, त्यांची वाडवडिलांचीच मिळकत आहे काही, स्वकष्टाचीच मिळकत आहे काही? त्यांना दान दिलेले आहे आणि त्यांनी गावाला दान देण्याची भाषा करावी हे अतिशय निषेधार्ह गोष्ट आहे. कारण आम्ही या संदर्भातले ज्यावेळेस कागदोपत्री पुरावे काढले त्यावेळेस आमच्या असं निदर्शनास आलं की जंगम स्वामींना पंचावन्न साली पाच दोन एकरच्या वीस गुंठ, दोन एकर वीस गुंठ असे चार एकर चाळीस गुंठ म्हणजे पाच एकर जमीन ही दिलेली आहे. त्याचे सात बारा आहेत आमच्याकडे, त्याचे फेरफार आहेत आणि ग्रामपंचायतीने त्यावेळेस ठराव करून ती जमीन द्यायला भाग पाडलेला आहे. आणि त्यांनी आम्हाला दिली किती म्हणून सांगतायत? दहा गुंठे जमीन दिली म्हणून सांगताय, बक्षीसपत्राने दिली म्हणून सांगताय. बक्षीसपत्र दिलेलं ही गोष्ट कबूल आहे, परंतु एकोणीसशे पंचावन्नच्या अगोदरपासून, पंचावन्न सालापासून म्हणा आपण फार झालं तर पंचावन्न सालापासून आज अखेर त्या प्रॉपर्टीमध्ये ग्रामपंचायत आहे, त्यामध्ये सोसायटी आहे, सरकारी दवाखाना आहे, क्वार्टर आहेत, ही सगळे आहेत तिथं. आणि मग अशा अवस्थेमध्ये ते धांदात खोटं बोलतायत आणि धांदात खोटं बोलत असताना त्यांनी एक मात्र म्हणजे दिशाभूल कोर्टाची केलेली आहे आणि गावाचीही करायचा प्रयत्न करतायत. ती जमीन त्यांच्या मालकीची आहे, ती जमीन त्यांच्या मालकीची आहे, त्या संदर्भातले पुरावे सापडत नाहीत असं नगरपंचायतीचे जीवन म्हणणं हे मूर्खपणाचं लक्षण आहे. कारण या संदर्भातले सगळे कागदोपत्री पुरावे आज आहेत आमच्याकडे, कागदोपत्री पुरावे आहेत आणि या संदर्भामध्ये मुख्याधिकारी सुद्धा त्यामध्ये सामील आहेत. आता या ठरावाच्या संदर्भात मी बोलतो की नगरपंचायतीने ठराव बेकायदेशीर कसा आहे, तर नगरपंचायतीने जो ठराव केलेला आहे तो दोन हजार पंचवीसचा आहे, पण दोन हजार तेवीसला सुद्धा या संदर्भामध्ये एक ठराव केलेला आहे नगरपंचायतीने. आणि दोन्ही ठराव समोर ठेवले तर मी दाखवतो तुम्हाला ते की दोन्ही ठराव एकच आहेत, त्यामध्ये कुठेही शब्दशः फरक नाही. सूचकही तेच आहेत, अनुमोदकही तेच आहेत, त्यांच्या नावात सुद्धा फरक पडलेला नाही. आणि मग अशा अवस्थेमध्ये शिवोनी जी भूमिका मांडायला पाहिजे होती ती मांडलेली नाही. पहिल्यांदा ज्यावेळेस दोन हजार तेवीसला ठराव घेतला त्या ठरावाच्या संदर्भामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांनी या संदर्भामध्ये एक पत्र सीओना कळवलेलं आहे. त्या संदर्भामध्ये सीओनी उल्लेख केला उल्लेख सुद्धा केला नाही, कारण ती प्रॉपर्टीच्या संदर्भामध्ये आक्षेप घेतलेला आहे जिल्हाधिकाऱ्यांनी आणि त्याचा कुठं उल्लेख नाही आणि त्याची कुठेही पूर्तता करून दोन हजार पंचवीसचा ठराव झालेला नाही. हे जिल्हाधिकाऱ्यांचं पत्र आहे, हा ठरावावरती जिल्हाधिकारी म्हटलेलं पत्र आहे. त्या संदर्भामध्ये नगरपंचायतीमध्ये काय ठराव झाला, काय चर्चा झाली, काहीही चर्चा झालेली नाही आणि संगनमताने त्यांनी केलेला आहे, त्याचा हा पुरावा आहे. हे धांदा खोटं बोलायचं काम हे नगरपंचायतीचे सत्तारूढ आघाडीचे सर्व सदस्य आणि नगराध्यक्ष हे करतायत. आता विकासाचा मुद्दा म्हणून आम्ही त्याला मान्यता दिली असं नगराध्यक्ष नगर मुख्याधिकाऱ्याचं म्हणणं होतं. आता मला एक गोष्ट सांगाल का, गेली दहा वर्ष या खानापूरमध्ये नगरपंचायत अस्तित्वात आहे आणि गेल्या दहा वर्षामध्ये महिलांच्या विकासाच्या संदर्भामध्ये कोणते कोणते उद्योग त्यांनी आजपर्यंत निर्माण केले मला दाखवाल का? या नगरपंचायतीमध्ये शॉपिंग सेंटर बांधून म्हणजे तिथं उद्योगाला चालना मिळेल, महिला उद्योगांना चालना मिळेल. अहो महिला उद्योग किती आहेत खानापुरात सांगा, एकही उद्योग नाही. आणि मग अशा अवस्थेमध्ये उगाच काहीतरी बोलायचं आणि तोंडाला येईल ते बोलायचं हे योग्य नाही. या गोष्टीचा आम्ही निषेध करतो. आणि या संदर्भामध्ये एक गोष्ट मात्र नक्की आहे की जे काही बोलतायत ते खोटंच बोलतायत, रिटून बोलण्याचा त्यांचा प्रयत्न आहे आणि म्हणून सगळे कागदपत्राचे पुरावे आम्ही इथं तुमच्या समोर मांडतोय. या संदर्भामध्ये सचिन शिंदे यांनी बोलावं मी असं त्यांना विनंती करतो.
बांधकाम करण्यास स्थगिती होती, कायदो का, कागदोपत्री कोणतीही हालचाल करण्यासाठी स्थगिती नसताना ज्या वेळेला अपर जिल्हाधिकाऱ्यांचा निकाल होतो त्यावेळेला नगरपंचायतीने ते नाव परत सातबाऱ्यावर येण्यासाठी जो प्रयत्न करायला पाहिजे होता तो प्रयत्न कुठेही केलेला नाही. आमच्याकडे भूमी अभिलेख विटा खानापूर, भूमी अभिलेख पुणे, अपर जिल्हाधिकारी सांगली, पुणे आयुक्तालय महसूल या सर्वांचे निकाल आम्ही आणलेले आहेत. त्या तत्पूर्वीच्या काळामध्ये ज्या वेळेला त्या तडजोडीसाठीचा प्रस्ताव गेल्या दोन तीन वर्षापासून जो प्रयत्न सत्ताधारी पार्टीचा चालू होता त्या अनुषंगाने त्यांनी कलेक्टर विभागाला म्हणजे जिल्हाधिकारी कार्यालय, नगर प्रशासन विभागाला ठरावासंदर्भात परवानगी मागितली होती आणि प्रस्ताव दाखल केला होता. त्या प्रस्तावावर नगर प्र नगर प्रशासन विभाग सांगली यांनी कडक ताशेरे ओढून बारा त्रुटी काढल्या होत्या आणि त्या बारा त्रुटीबद्दल तुम्ही काही यात उल्लेख केलेला नाही आणि तो उल्लेख करून तुम्ही आमच्याकडे परत फेर प्रस्ताव पाठवा असं सांगितलं होतं. पण मग सत्ताधारी पार्टीकडून परत परत फेर प्रस्ताव गेल्याची कुठलीही कागद उपलब्ध झालेली नाहीत, किंबहुना त्यांनी ती केली नसावी. आणि आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार जिल्हाधिकारी कार्यालय या संपूर्ण तडजोडीपासून अलिप्त आहे, म्हणजे त्यांच्याकडे हा विषय गेलेला नाही. हे प्रांत अधिकारी कार्यालय, विटा हायकोर्ट, विटा कोर्ट इथपर्यंत झालेला हा विषय आहे. आता नगरपंचायत प्रॉपर्टीच्या अनुषंगाने आम्ही सिटी सर्वेचे सर्व उतारे काढलेले आहेत. एकोणीसशे एकोणऐंशी नंतर त्या दरम्यानच्या काळामध्ये जो सिटी सर्वे झाला त्या सिटी सर्वेनुसार तिथल्या दहा प्रॉपर्टी नऊशे एकोणसत्तर ते नऊशे एकोणऐंशी अशा तिथल्या दहा प्रॉपर्टीचा सगळा सिटी सर्वे उतारा नगरपंचायतीच्या फेवरमध्ये आहे. त्याचा जागेचा नकाशा सुद्धा आमच्याकडे आहे, तो जागेचा नकाशा सुद्धा नगरपंचायतीच्या फेवरमध्ये आहे. मग असं सगळे असताना ही जागा तडजोड करून देण्यामागं काय कारण असावं? हा सिटी सर्वेचा नकाशा आहे, नगरपंचायत प्रशासनाच्या ताब्यात तो जागा असलेला. एवढे सगळे पुरावे आपल्याकडे ठोस असताना, विटा कोर्टाचा एक निकाल झाला असताना हा घाट घालण्यामागचा काय काय कारण असावं? तर ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात काहीतरी आर्थिक गैरव्यवहार झाल्याचा आमचा स्पष्ट आरोप सत्ताधारी नगर सत्ताधारी पार्टीवर आहे. आणि या संदर्भात नगराध्यक्ष, सत्तारूढ पार्टीचे सर्व नगरसेवक ज्यांनी ज्यांनी त्या ठरावाला अनुमोदन दिलंय, सूचक जे सूचक आहेत ज्यांनी त्या ठरावाला समर्थन केलेलं आहे आणि ह्या झालेल्या ठरावाला बेकायदेशीररित्या मुख्याधिकारी नगरपंचायत खानापूर यांना अधिकार नसताना सुद्धा त्यांनी तो ठराव पुढे कोर्टाच्या सेटलमेंटसाठी पाठवलेला आहे.
आता परवा शुक्रवारी आम्ही याबद्दल एक मूक मोर्चा केला होता की यातून काहीतरी सत्ताधारी पार्टीने बोध घ्यावा आणि हे त्यांनी जे केलेले उपद्व्याप आहेत हे रद्द करावेत, आणखी नगरपंचायतीच्या मालकीची जमीन नगरपंचायतीसाठी राह नगरपंचायतीकडे राहण्यासाठी तो केलेला ठराव रद्द करावा. त्यातून कोणताही न बोध घेता त्यांनी चोर ते चोर आणि वर्ण शिरजोर या उक्तीप्रमाणे मूळ मालक स्वामी यांना बोलवून ते कशा पद्धतीने योग्य आहे हा सांगायचा एक केविलवाणा प्रयत्न केला. आता तो प्रयत्न करत असताना ज्या वेळेला मुख्याधिकाऱ्यांनी त्यांचं म्हणणं दिलं, त्या मुख्याधिकाऱ्यांनी जे म्हणणं मांडलं ते असं त्यांचं म्हणणं असं होतं की त्यातला प्रामुख्याने मुद्दा असा होता की गेली अनेक वर्ष झाले ही तडजोडीचा प्रस्ताव कोर्टात आहे आणि कोर्टात चालू आहे आणि ह्यासाठी साधारणपणे नगरपंचायतीचे वर्षाला तीन ते चार लाख रुपये खर्च होतात असं सकाळ पेपरने दिलेल्या बातमीमध्ये मी वाचलं की त्यांचं असं म्हणणं आहे की वर्षाला तीन ते चार लाख रुपये खर्च होतात आणि ते पैसे वाचावेत आणखीन आपल्या गावचा विकास करण्यासाठी आपल्याला ती नगरपंचायतीची इमारत बांधता येण्यासाठी आम्ही तो तडजोडनामा करून घेतला. म्हणून आता हे तीन ते चार लाख रुपये तुम्ही जर वर्षाला खर्च करत होता तर मग तुम्ही साधारण गेल्या आठ ते नऊ वर्षात तीस ते पस्तीस लाख रुपये खर्च केला असं आपण गृहीत धरू, मग त्यातनं तुम्ही काय निष्पन्न काढलं किंवा तो तशा पद्धतीनं तुम्ही केलेला प्रयत्न आम्हाला कुठे दिसला नाही किंवा तुम्ही जो प्रयत्न केला असेल तो तुम्ही मांडावा. दुसरं मुख्याधिकाऱ्यांचं म्हणणं असं आलं की जागेला जागेची तडजोड करणे हेच योग्य होतं आणि त्या अनुषंगाने आम्ही पुढे प्रयत्न केला. आता हे मुख्याधिकारी शाळा शिकून मुख्याधिकारी झालेत का थेट त्या मुख्याधिकाऱ्याच्या खुर्चीवर प्रकट झालेत ही एक शंका उत्पन्न होते. तुमचं म्हणणं असं आहे की नगरपंचायतीची इमारत बांधण्यासाठी आम्ही तो तडजोडीचा प्रस्ताव केला. आज अंदाजे कुणालाही सर्वसामान्य छोट्या पोराला वयस्कर माणसाला जरी विचारलं तर त्या जागेचा बाजारभाव किमान पन्नास ते साठ लाख रुपये गुंठा होऊ शकतो. तुम्ही मुख्य मालकाकडे असणारी पहिली सहा गुंठे जमीन त्यात ऍड करून वर तेरा गुंठे जमीन दिली. त्या तेरा गुंठे जमिनीचा आजच्या बाजारभावाप्रमाणे साधारण तुमचे साडेसहा सात कोटी रुपये होतं. दोन कोटीची नगरपंचायतीची इमारत बांधण्यासाठी तुम्ही साडेसहा सात कोटी रुपये गावच्या गावची जमीन दुसऱ्यांना देऊन तुम्ही नुकसान करता का? तुम्ही काय माणसांना गावाला दूध खोळ समजलाय का? साडेसहा ते सात कोटीची बाजारभावाप्रमाणे असणारी जमीन तुम्ही त्याचा व्यवहार करता आणि तुम्ही दोन कोटीची नगरपंचायत बांधणार आहे म्हणता, हे कशासाठी? आणि तो विकास असू शकतो का? माजी नगराध्यक्ष डॉक्टर उदयसिंह हजारे त्या दिवशी म्हटले की आम्हाला विकास करायचा आहे आणि निधी आणणं हे वाघिणीचं दूध आणल्यासारखं आहे, म्हणजे दूध काढण्यासारखं आहे. मला त्यांना सांगायचं आहे, ह्या नगरपंचायतीची निवडणूक तुम्ही स्वर्गीय अनिल भाऊ यांच्या नेतृत्वाखाली लढला होता, सत्ताधूर पार्टी सत्ताधारी पार्टी, आणि त्यावेळेला जे नगरविकास खात्याचे मंत्री होते ते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब होते, महाविकास आघाडी सरकार असताना सुद्धा.
तदनंतर महाविकास आघाडी सरकार जाऊन दुसरं सरकार जे स्थापन झालं भाजप आणि शिवसेनेचं, त्यात सुद्धा सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब नगरविकास मंत्री आणि स्वतः मुख्यमंत्री होते. आणि आजही सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब स्वतः नगरविकास मंत्री आणि उपमुख्यमंत्री आहेत. आणि आजही स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांचे सुपुत्र आमदार सुहास भैया बाबर हे या मतदारसंघाचे आमदार आहेत. तुम्हाला हा निधी आणण्यासाठी अडचण काय आहे? अजून चार वर्ष चालू प्रस्तावित सरकार राहील, प्रचंड बहुमत असणारं पहिलं सरकार असावं महाराष्ट्रातलं, मला असं वाटतंय महाराष्ट्राच्या स्थापनेपासूनचं. तुम्ही येणाऱ्या तुम्हाला गावाने आज नऊ वर्षाचा काळ दिला. नऊ वर्षाच्या कालावधीमध्ये तुम्ही वकिलांकडे जाऊन फास्ट ट्रॅकमध्ये ही केस देऊन तुम्ही ताबडतोब निकाली काढण्याचा प्रयत्न का केला नाही? तुम्ही कोर्टाच्या निकालाची वाट का बघितली नाही? कोर्टाचा निकाल बाजूला ठेवून तुम्ही स्वतः तडजोड करता आणि जागा देता, हा कुठला तुमचा न्याय आहे गावासाठीचा? दुसरा विषय, तुम्हाला स्वतः सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांकडे जर नगरविकास खाता आहे तर हा निधी परत गेलेला तुम्ही परत आणू शकला असता, अडचण काय होती? आणि ही जी भूमिका सर्व सत्ता पार्टीची ही जी सर्व भूमिका आहे, या भूमिकेविषयी या मतदारसंघाचे आमदार सन्मान्य सुहासभैया बाबर यांनी त्यांची भूमिका स्पष्ट करावी. कारण जनमानसांमधून अशा प्रतिक्रिया आहेत की ह्या सर्व गोष्टीला सन्माननीय आमदारांचं पाठबळ आहे, त्यांचा ह्यात सहभाग आहे का, त्याबद्दल त्यांनी येणाऱ्या काळामध्ये ह्या गोष्टीबद्दल स्पष्टीकरण दिलं तर फार चांगलं होईल असं मला वाटतं. ठीक आहे.
त्याच्या मागचं कारण आज या खानापूर ही आपली मातृभूमी आणि ह्या मातृभूमीचं नाक कापण्याचं काम काही गद्दारांनी केले. सगळा कागदोपत्री पुरावा असताना, सगळं कागदोपत्री असताना, जवळजवळ पंच्याहत्तर वर्षाची वहिवाट असताना तत्कालीन महसूल मंत्री बाळासाहेब देसाई यांनी राहील त्याचं घर आणि कसेल त्याची जमीन हा कायदा पास केला, त्या सर्वांना मुठमा.
Audio Jungle.